केस दाट होण्यासाठी मेथ्या खाणं हे बरोबर आहे की चूक आहे, याचा फायदा होतो की नाही यावर आज आपण बघूया. बरेच जण केस दाट होण्यासाठी वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा अवलंब करतात. जसं कोणी कांद्याचा रस केसांना लावत आहे, कोणी मेथ्या खात आहे, कोणी कोरफड लावत आहे. प्रत्येकाचे वेगळे वेगळे फंडे आहेत. कोणी जास्वंद पावडर, कोणी आवळा पावडर वगैरे असे वेगळ्या वेगळ्या गोष्टी करत आहे. मेथ्या खाल्ल्याने केसांची वाढ होते का? हो, नक्कीच होते. मेथ्यांमध्ये असे काही घटक आहे जे तुमच्या केसांना चांगलं पोषण देतात आणि तुम्ही जर का मेथ्या ह्या तुमच्या खाण्यामध्ये रेग्युलर्स ठेवल्या तर तुमच्या केसांची वाढ ही तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने झालेली दिसते. मेथ्या खाल्ल्यामुळे तुमच्या हातापायांमधलं सुद्धा दुखणं म्हणा, पेन म्हणा, ह्या गोष्टी खूप कमी होत असतात. मेथ्या ह्या उष्ण असतात, त्याच्यामुळे त्या नेहमी फक्त आणि फक्त थंड वातावरणातच खायच्या असतात. मेथ्या खाण्याची पद्धत नेमकी कशी आहे? बरेच जण मेथ्या भिजवतात आणि दुसऱ्या दिवशी खायचा प्रयत्न करतात. त्या मेथ्या ह्या अतिशय कडू लागतात आणि त्या तुम्ही कंटिन्यू करू शकत नाही. म्हणून तुम्ही असं करू शकतायत की दोन किलो गव्हाला पावशेरभर मेथ्या घ्या आणि ते दळण दळून आणा, त्यामध्ये थोडी हळद टाका आणि त्याच्या पोळ्या तुम्ही रोज बनवू शकतायत. ह्या पोळ्या अगदी नॉर्मल पोळ्यांसारख्या लागतात आणि तुम्ही त्याच्यासोबत भाजी खातात तर तुम्हाला त्याचा अगदी कडूपणासुद्धा जाणवत नसतो. मेथ्या रेग्युलर तुमच्या आहारामध्ये आल्या तर तुमच्या केसांची वाढ ही खूप चांगली होते. तुमचे हात पाय सांधे दुखणं पण कमी होते. तुम्हाला थंडीचा त्रास हा अजिबात होत नाही. मेथ्यांचे बरेचसे पॅक केसांना लावले जातात. ते कसे लावतात? आदल्या दिवशी मेथ्या धुवून घ्यायच्या आणि त्या एका कपड्यात बांधायच्या आणि त्याला मोड आल्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करायचे, त्याच्यामध्ये थोडा ॲलोवेरा जेल टाकायचा आणि ते केसांना लावायचा. पण नेहमी लक्षात घ्या, जितक्या तुम्ही आहारातनं मेथी घेऊन तुमचे केस दाट होणार आहे, पॅक हे खूप हळू काम करते आणि पॅक हा केसांमधून लवकर स्वच्छ होत नाही आणि त्यामुळे तुमच्या केसांमध्ये कोंडा वाढतो. म्हणून तुम्ही जर का केसांना कुठला पॅक लावण्याचा विचार करतच असाल तर फक्त आणि फक्त कोरफड केसांना लावण्याचा विचार करा. बाकी गोष्टी तुम्ही आहारातनं घेण्याचा प्रयत्न करा. आहारामध्ये अशा कोणत्या गोष्टी घेतल्या की आपले केस दाट होतात? सर्वप्रथम आवळा. आवळा खाल्ल्याने तुमचे केस खूप चांगले दाट होतात, घनदाट होतात. दुसरी गोष्ट मेथ्या. मेथ्या खाल्ल्याने सुद्धा तुमच्या केसांची वाढ खूप आणि खूप चांगली होते. तीळ, तीळ खाल्ल्याने तुमचे केस वाढतात. कढीपत्ता, कढीपत्त्याचे सेवन केल्याने सुद्धा केस चांगले आणि दाट होतात. जर तुम्ही ह्या गोष्टी आहारामध्ये ठेवल्या तर तुमचे केस हे तुम्हाला खूप आणि खूप चांगल्या पद्धतीने एक ते दीड महिन्यामध्ये दाट झालेले दिसतील. याचसोबत तुम्हाला तुमच्या आहारामध्ये गूळ आणि शेंगदाण्यांचा, खजूरचा पण समावेश करायचा आहे. बऱ्याच वेळेस महिलांमध्ये हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे सुद्धा त्यांचे केस जे आहेत ते केस गळायला लागतात आणि पातळ होतात. म्हणून जर का तुम्ही तुमच्या आहारामध्ये रोज गूळ शेंगदाण्याचा समावेश किंवा खजूरचा समावेश करत आहात, बीट खात आहात, तीळ, कढीपत्ता, मेथ्या हे सेवन करत असाल, त्याचबरोबर मोड आलेले कडधान्य म्हणजे उसळ वगैरे खात असाल तर तुमचे केस हे अगदी चांगले वाढतील आणि तुम्हाला केसांबद्दल कुठलीच समस्या जाणवणार नाही आहे. अशाच आणखीन सेशनसाठी मला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की केसांसाठी कोणता शॅम्पू अग्नी कंडिशनर बरोबर आहे, कसं तुमच्या केसांनुसार तुम्हाला शॅम्पू कंडिशनर निवडायचं आहे आणि केसांसाठी मेहंदी योग्य, डाय योग्य की कलर योग्य. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि मी लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे फोनिक्स क्लासेस. तुम्हाला पण चारशे नव्याण्णव रुपयांमध्ये फोनिक्स क्लास जर करायचा आहे अगदी सोप्या पद्धतीने तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.